या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
RQ ग्रुपच्या वतीने एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
सोलापुरात मोहरम आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक हृदयस्पर्शी उदाहरण समोर आलं आहे. सोलापूर शहरात काल मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दत्त चौकात राजू कुरेशी यांच्या नेतृत्वाखालील RQ ग्रुपची मोहरम मिरवणूक निघाली होती. त्याचवेळी आषाढी एकादशीमुळे हिंदू बांधवांची दिंडी दत्त चौकात येत होती. या दोन्ही समुदायांनी परस्परांचा आदर राखत एकमेकांना सहकार्य केलंय. मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीतील डीजे बंद करून दिंडीसाठी रस्ता मोकळा केला आणि माईकद्वारे हिंदू बांधवांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
RQ ग्रुपच्या वतीने एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व कार्यकर्त्यांना मिरवणूक करण्यासाठी वाट द्यावे.
याला प्रत्युत्तर म्हणून हिंदू बांधवांनीही मोहरमच्या शुभेच्छा दिल्या. या सौहार्दपूर्ण क्षण सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेने हिंदू मुस्लिम ऐक्याचे सुंदर दर्शन घडवले आणि भेदभाव करणाऱ्यांना एक सणसणीत चपराक दिली आहे. सोलापूरच्या या बंधुभावाचे सर्वत्र कौतुक होत आहे. खरंच ही घटना आपल्या सामाजिक एकतेचे आणि परस्पर सन्मानाचे प्रतीक आहे. सोलापुरातील हिंदू आणि मुस्लिम समुदायांनी दाखवलेला हा सौहार्द समाजात शांतता आणि एकता वाढवणारा आहे. अशा सकारात्मक घटनांमुळे आपली सांस्कृतिक विविधता आणि परस्परांचा आदर यांचे महत्त्व अधोरेखित होते. हा क्षण भेदभावाच्या मानसिकतेवर मात करून सामाजिक एकतेचा संदेश देतो. आपण या घटनेबद्दल काय विचार करता? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.